तुटत पण नाही हा तर माझी छान कडक आहे. तोड बरं. दे. काड्या गोळ्या करायची मेहनत, किती मेहनत करावी लागते. असं आहे. आज आम्ही आलो सरपण जमा करायसाठी चुलीसाठी, चुलीमध्ये लावायसाठी जाळायसाठी काड्या पाहिजे. काड्या काही तुटत नाही. बघू जेवढ्या मिळतील तेवढ्या घेऊन जाऊ आम्ही. शेतामध्ये आलो आता ते. हे बघा कपाशी लागलेली आहे, कपाशीचे बोंड आले तोडायला. मस्त पांढरे पांढरे कपाशी दिसून राहिले. हे बघा पूर्ण शेती शेती आहे. आणि आता आम्ही जेवढ्या काड्या मिळतील तेवढं इथून गोळा करून घेऊन जाऊ. मी आणि बापू दोघे चालत. दे वाढले वाढलेच तोड, मग नंतर एखाद वेळेस होतील का. इथंच जमा करत आहे. ठोकळवाले तोड, बारीकवाले नको. नसतील तुटत तर चल समोर बघू वाढलेले मग घे. म्हणजे हे तरोट्याचे झाड आहे ते वाढलेले आता. असं तो असं तोडावं लागते. काही काही वरतीच मुळं असले तर असे निघतात सरळ. जमा करते. दोरी बिरी काही काहीच नाही आणलं आपण बांधायसाठी. बोरीमध्ये नाही येत तो, गठ्ठा बांधला असतं मग. तू काढ. एक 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 अशी जमा करावं लागते आपल्याला काड्या. वाढलेले झाड आहे.
निघत पण नाही. एका ठिकाणी जमा करून ठेवते, मग याची मोडी बघ. न्यायचे पण प्रॉब्लेमच आहे, नेणार कसं? बोरीमध्ये काही होत नाही ते. जेवल्याबरोबर असं जमा करावं लागतं. याच्यासोबत ठोकळवाल्या काड्या पाहिजे तर पेटवायला बरं राहणार. बघू त्या झाडाकडे तोडलेलं तर दिसत आहे, निघालंच तर. बारीकवाल्या काड्या काही पुरत नाही. ऊन पण लागत आहे. गोवरा तर काही दिसत नाही आहे. काड्यात जमा करू आता आणि घरी जाऊ मग. एवढा मोठं झाड तोडलेलं तर आहे, बारीक सुरीक एकही नाही काड्या इथे. परसाचं तर झाड आहे मस्त. थकलं, थोडा वेळ बसते आता. बाय, एवढ्या साऱ्या काड्या जमा केल्या आम्ही, न्यायच्या कशा आता? दोरी तर काहीच नाही आणली, फक्त ती एक बोरी आणि हे दोन छोटे छोटे पिशव्या. मोडी तर काही बांधता नाही येत, रस्सी असती तर बांधलं तरी असतं. बघते ॲडजस्ट करून कसं तरी घेऊन तर जावं लागेल.
हम्म.
एवढं काळे जमा केलेलं कोणी घेऊन जातील नाही तर.
ठेव ना खाली.
करते.
नेताना मेहनतच होणार आहे ना, तीन तीन नेणार कसं, आणलं तर खरं. काळ्या जमा केलं भरपूर, एका गठ्ठ्यामध्ये जमत होते ना. असेच भरावं लागतं सरळ सरळ, डोक्यावर तर पकडून नाही नेणार आहे. काटेवाले नाही आहेत तर बरं. अशी मेहनत करावी लागते जीवन जगायचं आहे तर. आमची नवीन वर्षाची सुरुवात थर्टी फर्स्टला चिकन पार्टी आणि नवीन वर्ष काळ्या जमा करा. तुम्ही कुठून आणलं रे मागच्या वेळेस काट्या कुठे नुसत्या पूर्ण बाबळीच्या काट्याच काट्या.
जे मिळाले ते आणलं.
हां, काट्यावाल्या काळ्या बरोबर भरता नाही येत, कसे टाकलं तरी होऊन जातं. हे बघा झालं आमच्या काळ्या जमा करून, किती सारे दिसत होते. ॲडजस्ट केलं कसे तरी त्याच्यामध्ये बोरीमध्ये आणि एका पिशवीमध्ये. आता चाललो आम्ही घरी. भरपूर होत्या तेवढ्या काळ्या. गॅस येईपर्यंत ऊन पण खूप झाली, एक वाजला आता. आम्हाला जायचं आहे त्या पाण्याच्या टाकीजवळ, ती दूर दिसत आहे पाण्याची टाकी, तिथपर्यंत पोहोचायचं आहे.